नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के ग्रामीण पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. तर शेतकरी मित्रांनो, पहा यादीत तुमचे नाव. तर चला शेतकरी मित्रांनो, तुमचा पीक विमा जमा झाला की नाही बघूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतक यासाठी पीक विमा योजना एक महत्त्वपूर्ण सुरक्षा मानली जाते, म्हणूनच आता पुढे आलेली आहे. विशेषतः मुसळधार पावसानंतर विशेष सप्टेंबर रोजी या योजनेचे महत्त्व अधिक स्पष्ट झाले आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करता राज्य सरकारने भरपाईची प्रक्रिया अधिक कार्यक्षम केली आणि पारदर्शकता बनवली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या पीक विमा प्रक्रिया डिजिटलद्वारे केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतक डी यांना त्यांची भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात मिळत आहे. या नवीन पद्धतीमुळे मध्यस्थाची अवस्था कमी झाली आहे आणि ही प्रक्रिया पारदर्शक झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकारने तात्काळ पाच टक्के रक्कम देण्याचे ठरवले आहे, जे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पात्रतेचे निकष आणि आवश्यक कागदपत्रे. पीक विमा योजनेचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वपूर्ण बाबी पूर्ण केल्या पाहिजे. बँक खात्याशी जोडलेला आधार क्रमांक, सक्रिय बँक खाते असणे, नुकसानीचे अचूक दस्तऐवजीकरण, तपासणी आणि मूल्यांकन प्रक्रिया. तोडायचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य सरकारने विशेष संस्थांची नेमणूक केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पथकामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपन्यांचे प्रतिनिधी समाविष्ट आहेत. हे पथके शेतात जातात आणि नुकसानीचे मूल्यांकन करतात आणि तपशीलवार अहवाल तयार करतात. या अहवालाच्या आधारे भरपाईची रक्कम निश्चित केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.